नमस्कार मित्रांनो, Sk शॉपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 40 साईज कटोरी पॅटर्न. 40 साईजचा हा पॅटर्न आहे. आपण पीस घेतला आहे 70 सेंटीमीटर. हे आपण कसं ॲडजस्ट करायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 34, 32 असे 36 असे साईज बघितल्या. ते साईज आपण 70 सेंटीमीटर बरोबर असतात. तर आज आपण हे 40 साईजचं पॅटर्न घेतले आहे कटोरीचं आणि पीस घेतला आहे 70 सेंटीमीटर. तर हे आपण कसं ॲडजस्ट करायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आधी जास्त व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा एक एक पॅटर्न घेऊन बघितलं होतं. तर हे पॅटर्न थोडा मोठा आहे 40 साईज. तर हे आपण कसं यूज करायचं कमी पीसमध्ये ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. हे एक एक पार्ट घेऊन तुम्हाला मी दाखवणार आहे. हे 70 सेंटीमीटरचा पीस आहे, कारण कस्टमरचा काल मला ब्लाऊज आला होता 40 साईजचा, म्हणून मी हे 40 साईजचं पॅटर्न घेतलेलं आहे. त्यामुळे आपला ब्लाऊज पण होतो आणि आपला व्हिडिओ पण बनवून होतो. त्यासाठी आज मी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर हा 40चा बॅक साईड आहे, 40 साईजची. ह्याच्यात तुम्हाला सर्व ऑलरेडी दिलेलं आहे, मार्जिनसुद्धा सोडलेला आहे, गळासुद्धा ऑलरेडी दिलेला आहे. किती कसा घ्यायचा, आपण आपल्याला जर वेगळा गळा काढायचा असेल तर आपण ह्यानुसार काढू शकतो. मी आहे असं गोलच गळा काढणार आहे. त्या कस्टमरला साधाच ब्लाऊज शिवायचा आहे, फक्त कटोरीचा, म्हणून ह्यामध्ये मी काही फॅशन करणार नाही, फक्त आहे असं ठेवून मी मार्जिन करणार आहे. आणि ही सगळं तुम्हाला उंची बाही किती घ्यायची, आता उंची किती घ्यायची, छाती कंबर हे सगळं तुम्हाला इंच या पॅटर्नवर दिलेलं आहे. कारण माझा या पॅटर्नमुळे कमी वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी हे प्रत्येक साईजचं सगळं पॅटर्न घेऊन ठेवलं आहे. ही बॅक साईड मी इथे ठेवणार आहे. ही 40 साईज तुम्हाला मी मार्जिन करून दाखवते. आता ही बाहीसुद्धा त्यांना आयास करायची, म्हणून मी आयासच ठेवून मार्जिन करणार आहे.
काय काय कस्टमरला तब्येती जर मोठी असली तर त्यांना ब्लाऊज शिवायला प्रॉब्लेम होतो, तर त्यांनी हे पॅटर्न घ्यावे. या पॅटर्नमुळे तुमचा वेळ वाचतो. हे पॅटर्न आमच्या 28 ते 42 पर्यंत आहेत कटोरीचे. कारण काय काय म्हणतात कस्टमरचे ब्लाऊज जर मोठे असले तर तो प्रॉब्लेम शिवायला होतो, त्यांची मुंडा खाली शिवताना म्हणजे प्रॉब्लेम येतो, शिवताना कटोरी नीट येत नसते त्यांचं आहे असं माप घेतल्यावर. तर हे पॅटर्न घेतल्यावर तुमचा कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. ते आहे असं ठेवून तुम्ही कटसुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचे कस्टमरचे ब्लाऊज किती. तर हा पॅटर्न तुम्हाला बरोबर बसणार आहे. कस्टमरच्या फक्त ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे आणि तो पॅटर्न तुम्ही घेऊन शिवायचा आहे. आपल्या 28 ते 42 पर्यंत हे पॅटर्न अवेलेबल आहे. कटोरी प्रिन्स. मी आता कटोरी अशी ठेवणार आहे. आपल्याला फक्त एक पट्टीला थोडं कमी पडत आहे. हो का, आपलं बरोबर ह्याच्यात 70 सेंटीमीटरमध्ये आपला 40 साईज कटोरी ब्लाऊज याच्यावर परफेक्ट बसलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं आहे असं मार्जिन करून कट करून तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. आणि हे स्टिचिंग करताना सुद्धा मी तुम्हाला कशी कमी जास्त करायचे, कसे तुम्हाला कमी वेळेत शिवता येईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आपलं 40 साईजचा पॅटर्न बरोबर याच्यावर बसलेला आहे. तर काय काय ब्लाऊज शिवणारा कस्टमर, ब्लाऊज शिवणारा लेडीज असतात ते जास्त माप असलं का जास्त पीस घेतात, 80-90 मीटर असे घेतात, कारण त्यांना कमी ह्याच्यात ब्लाऊज होतो का नाही या भीतीने ते मोठा पीस घेतात. तर मी 70 सेंटीमीटर 40 कटोरीचा माप घेतलेला आहे, तर मी दाखवते. हो का, आहे असं ठेवून आपल्याला कुठंसुद्धा अडचण आलेली नाही मार्किंग करताना. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी 40 साईज तुम्हाला 42 साईजसुद्धा दाखवणार आहे, ते सुद्धा तुम्हाला कसं ॲडजस्ट करायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला आता मी कट करून दाखवणार आहे. आपलं मार्जिन करून झालेलं आहे. या पॅटर्नमुळे माझा जास्त वेळ लागत नाही.
प्रिन्ससुद्धा मी तुम्हाला 40 साईज तुम्हाला मार्जिन करून कट करून स्टिचिंगसुद्धा तुम्हाला सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे काही कमेंटसुद्धा असतील तरी तुम्ही न घाबरता आम्हाला सांगू शकता. या पॅटर्नमुळे आपली कटोरी मुंडा काहीसुद्धा मध्ये मिस्टेक होत नाही. तुम्ही आहे असं कटोरी कट करून मार्जिन करून टिचिंगसुद्धा करू शकता. काय काय कस्टमरचे कटोरीसुद्धा बिघडते, मुंडा वगैरे त्यांचा नीट येत नाही शिवताना, त्यामुळे ह्या पॅटर्नमुळे तुमचे प्रॉब्लेम येणार नाही. याची गॅरंटी कंपनीकडून 100% घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही कुठलाही ब्लाऊज घेतला तरी त्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. कटोरी प्रिन्स आपण मागच्या व्हिडिओमध्ये 36 साईज पाहिली होती. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये 42 साईजसुद्धा कटोरीची दाखवणार आहे. कमी पीसमध्ये कसं ॲडजस्ट करायचं, तुमचा जास्त पीससुद्धा तुम्हाला लागत नाही. तुम्ही बघू शकता आपलं कमी वेळातच आपलं मार्जिन करून कटसुद्धा करून झालेलं आहे. या पॅटर्नमुळे आपले जास्त वेळसुद्धा लागला नाही.
कितीही कस्टमरची तब्येत जास्त असेल ना तर आपल्याला हा ब्लाऊज कमी ह्याच्यात आपल्याला शिवूनसुद्धा करता येतो. काय काय कस्टमर हा ब्लाऊज घ्यायला नकार देतात वगैरे भेटतात, तर असं काहीसुद्धा नाही आहे. पॅटर्न तुम्ही हा पॅटर्न घ्या, आपल्याकडं सर्व साईज अवेलेबल आहे. कटोरी प्रिन्स, तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असेल ना कस्टमरचा, त्यामध्ये कुठलाही ब्लाऊजमध्ये तुम्हाला प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरला ऑर्डर करू शकता. आम्ही असंच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईल. तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.